जालन्यातल्या अर्जुन नगर भागात रिकाम्या प्लॉटवर साचला पाणी. पाणी उपसाऐवजी महापालिकेची नोटीस पाठवून खंडणीखोरी. महापालिकेने पाठवली पैसे भरण्यासाठी नागरिकाला नोटीस. पालिकेने दंड रद्द न केल्यास आत्मदहन करणार, प्लॉट धारकाचा इशारा. Jalna शहरातील जॉन्सन पाखरे यांच्या मालकीच्या अर्जुन नगरमधील रिकाम्या प्लॉटवर पाणी साचलेलं आहे. या ठिकाणाहून पाणी उपसण्यासाठी महापालिकेला आतापर्यंत 1,15,000 रुपयांचा खर्च आला असून हा खर्च महापालिका कार्यालयात जमा करण्याचे आदेश Jalna महापालिका कार्यालयाने अर्जुन नगरमधील नागरिक जॉन्सन पाखरे यांना नोटिसीद्वारे दिले आहेत. दरम्यान महापालिका कार्यालयाच्या या तुगलकीशाही आदेशामुळे शहरातील नागरिक संतप्त झाले असून आयुक्तांच्या मनमानी कारभाराची छीछी थुतू केली जात आहे. महापालिका कार्यालयाला निजामी राजवटीतील वसुली निजाम मिळाला असल्याची चर्चा या निमित्ताने सुरू झाली आहे. दरम्यान महापालिका कार्यालयाने प्लॉटवर साचलेला पाणी फुकटात बाहेर काढावे तेच त्यांचे काम आहे. तसेच नोटीस मागे घ्यावी, अन्यथा महापालिका आयुक्तांसमोर आत्मदहन करीन असा इशारा जॉन्सन पाखरे यांनी दिला आहे. दरम्यान महापालिका आयुक्त शहरातील नागरिकांना सेवा पुरवतात की नोटिसा पाठवून खंडणी वसूल करतात असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे.
पाण्यात आहे साहेब मी. काय रे जाण भाऊ तू जरसं. हे माझ्या घरात पाणी घुसलेलं आहे. 4 ते 5 दिवसापासून खूप मोठा रेसना पाणी झालेला आहे आणि माझे 2 ते 3 घर बर्बाद झाले आणि माझे ढोरं, गाई, वासरं पाण्यात आहे सर. तर त्याच्याकरता ही नगरपालिकेने दखल घ्यावा आणि मातंग समाजावर दडपण आणून हे मला नोटीस धाडीत आहे आणि त्या नोटीस मागं घ्यावा, नाही तर मी आत्मदहन करून टाकेन. तर त्याच्याकरता येळी कारवाई करून मला तो दंड माफ करा, नाही तर मी कोर्टात जाईल. तर त्याच्याकरता माझे नातू, माझे परिवार.
किती किती रुपयाची नोटीस दिली तुम्हाला?
मला 50 ती दिली पहिली आणि एक 65,000ची, 1,15,000ची नोटीस दिली.
पहिली नोटीस 50,000, 1,15,000.
कशामुळे दिली नोटीस?
कशामुळे दिली की पाणी तुम्ही इथं रोखलं म्हणून. आता हे पाणी का मी टँकरनं आणून थोडी टाकलेलं आहे. हे निसर्गाचं पाणी, हे देवाचं पाणी, देवानं दिलं म्हणून ते इथं साचलं. आणि हरसाल मीच काढीत असतो माझ्या इंधनाला, हे इंधन समोरच आहे. आणि आता लोक आम्हाला अन्याय होत आहे, त्याच्यामुळं दखल घेण्यात यावं, हात जोडून माझी नम्र विनंती आहे. तर त्याच्याकरता माझं नाव जॉन्सन यशवंत पाखरे पहलवान.
काय नाव आपला?
माझ्यावर अन्याय होत आहे, ही दखल घ्यावा नगर परिषदनं, हे माझं पाणी काढून द्यावं. नाही घेतले तर मी आत्मदहन करीन आणि राखेल घेऊन नगर परिषद शिवसाहेबाच्या समोर मी आत्मदहन करू. तर त्याच्याकरता ही माझी हात जोडून नम्र विनंती शिवसाहेब त्यांना की माझी दखल घ्यावा आणि माझा जे समस्या आहे ती सोडून टाकावं. त्याच्यामुळं मी हात जोडून माझी नम्र विनंती आहे की शिवसाहेबाला विनंती आहे की आमचा परिवार सारा ढोर, जनावर, गाई आणि माझे नातू पतरुंड हे बिमार पडले, त्याच्यामुळं तर त्याच्याकरता हे बिमार झालेले.